तर हो का मित्रांनो, आज ह्यांची कशी पार्टी चालली आहे बघा. काल आम्ही करत होतो तर आज ह्यांची पार्टी. काय चालू आहे? हो का?
आमची पार्टी चालू आहे. काय त्रास आहे तुम्हाला? काय करायचंय?
चिरमुरा आणायला लावली ते मला.
कल आपका दिन था, आज हमारा दिन है.
मला वाटलं सुशीला हे करायला आणला असेल नाश्त्याला, तर कारभार काय चालू आहे बघा. हो का चिराचिरी.
आम्ही केलं तर कारभार आणि तुम्ही केलं तर वा रे वा दुनिया.
हम्म. काय दुनिया बिनिया नाही, आमच्या नावचं पण करा. तिथं बांधून कडल ठेवून लागा लगेच राहिलेलं तुमच्या नावचं घेऊन.
<laughs> खिसका आता. काल आम्हाला तेल चटणी खाऊ घातली तुम्ही आणि आज तुम्हाला भेळ करून देताय.
तर हो का भेळ करायचं नियोजन चालू आहे. भेळ हो का तिच्या पुरतच कसं पातेल्यात घेतलंय चिरमुर.
बरं झालं की मग आमच्याकडून.
गप गुणाने आमच्या पण नावची कराय नाही तर भेळ आहे ना सगळं ही जेवढं केलंय का
हम्म.
तेवढं बाहेर नेऊन
<laughs> बाहेर काय कार्यक्रम कुरेक्रम कुरेक्रम नाही,
कार्यक्रम करून टाकेल. गपचिप आमच्या पण नावचं करायचं
अजिबात नाही. नाही तर नाही म्हणले की नाही.
मग काय का
काय तुम्हाला किती माग लागले होते, मला काहीतरी आणून द्या, काहीतरी आणून द्या, मला भाजी करायचा कटाळा आलाय एकटी पुरता. ऐकलं का माझं? तशा तसं वागायला शिकले, शिक शिकायला लागले मी पण आता तुमच्याकडून हळूहळू.
करणार हाय का नाही ते सांग, बाकीचं पाणी लावत बसून होतो.
नाही पाणी लावायचंय मला नाही, पण स्पष्ट भाषा सांगितले करणार नाही.
हम्म. आणि होय
हम्म.
रडायला काय झाले तुला?
कांदे आणताय की तिकडे जा
रडू नको जा दे, एवढं पण मनावर घेऊ नको, रडू नको ग.
ग बसा उगं.
हो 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 का रडा लागली. हो का हो का किती ते गावभर कांदाच घालायला लागले त्या.
तुम्हाला काय करायचंय?
ते कांदा पोहे असते तसे चिरमुरे पोहे करायला लागली काय?
हा असू द्या, मला अशीच आवडते जास्त कांदा घातल्यावर. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का?
हा
काय प्रॉब्लेम आहे?
मला आणायला लागणार आहे उद्या दोन किलो कांदा अजून.
हा हा दोन किलो कांदा जरा ठेवला एक.
मग काय टमाटे पाच किलो आणायला लागतील. तर बघा यांची आज भेळची पार्टी बघा. हो का पण म्हणा ना बाबा, तुमच्या पण नावचं करते. दोन प्लेट तुम्ही खावा, अर्धी भर प्लेट आम्ही खातो.
हं, कळलं का आता कसं होतंय? काल मी पण अशी चिवळालती हो.
मग खा म्हणलेलो की मी. आता जसं तुम्हाला खा म्हणा नाही तसं मी पण म्हणतोय, मी खातो म्हणतोय.
हा हा हा.
काल तसं तू म्हणले का खाते? मी तुला कि- किती वेळा म्हणलं खा खा, खाल्लं का तू?
मी खाते देवाला निवड दाखव चालस की. तसं कसं हं, ते आपल्याकडे नसते काय तसलं लाडबीड. तशाच तसं पंगा.
तुम्हीच करा आणि तुम्हीच खावा, बस का.
बस.
साखर कशाला टाका लागली त्यात?
छान लागते हो.
भेळ गोड नसती, तिखट असती, तिखट.
आम्ही गोडच करतो. करायचंय मला, खायचंय मला, जसे करायचंय तसे करू दे की खाऊ दे की.
मी पण खाणार आहे म्हणून तरी विचारायला लागलोय.
मग तुम्हाला कोण द्यायला लागले? जाऊ दे तिकडच.
हम्म. आम्ही घेतल्याशिवाय राहणार आहे का?
ते आपल्याला काय माहिती.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. असा सपोर्ट करत राहा. बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओ बरोबर. घ्या छोटासा ब्रेक. Bye bye.
Bye bye.